नमस्कार. मराठी मनोरंजन विश्वातून एक अतिशय दुःखद बातमी समोर आली आहे. आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करणारे ज्येष्ठ अभिनेते, दिग्दर्शक तसेच लेखकाचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक आणि लेखक अशी तिहेरी भूमिका साकारणारे ज्येष्ठ मराठी अभिनेते kshitij zarapkar यांचे निधन झाले आहे. वयाच्या अवघ्या चौपन्नव्या वर्षी kshitij zarapkar यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. गेल्या काही महिन्यांपासून kshitij zarapkar यांची कॅन्सरसारख्या गंभीर आजाराशी झुंज सुरू होती. मागील अनेक दिवसांपासून ते या आजाराशी लढा देत होते. मल्टिपल डिसऑर्डर झाल्यानंतर त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला व याच दरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यांनी आजवर गोळाबेरीज, एकुलती एक, आयडियाची कल्पना यांसारख्या सिनेमांमध्ये काम केले होते. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे kshitij zarapkar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.